कारंजा लाड शहरामध्ये गरीब सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे कठीण झाले आहे. शहरातील अल्पसंख्याक शाळांनी शिक्षणाचा खेळ मांडला. वर्गखोल्यांची संख्या कमी, विद्यार्थ्यांची संख्या जास्त. इयत्ता पहिलीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्याचे संबंधित मुख्याध्यापक सांगत आहे. गट शिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकाऱ्यांचं याकडे कुठल्याच प्रकारचं लक्ष दिसत नाही. कारंजा शहरातील नामांकित बऱ्याच वर्षापासूनच्या काही शाळा आहेत. त्या शाळांमध्ये भौतिक सुविधा नाही, पटसंख्येनुसार वर्गखोल्या नाही, खेळासाठी मैदान नाही. यामध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याकडे सुद्धा कुणाचंही लक्ष नाही. कारंजा लाड शहरातील काही शाळांची इयत्ता पहिलीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण केल्याचे पालकांना सांगत आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचे हे सत्र पूर्ण व्हायचे आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षासुद्धा संपायच्या आहे. त्याआधी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या सत्रासाठी शाळांनी इयत्ता पहिलीच्या वर्गाची प्रवेश प्रक्रिया राबवायला सुरुवात केली आहे आणि ती सुरुवात जानेवारी महिन्यापासूनच चालू झालेली आहे असं संस्थाचालक सांगत आहे. तिथले मुख्याध्यापक पालकांना सांगत आहे. त्यामुळे आता नवीन येणाऱ्या पालकांना, नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश आम्ही देऊ शकत नाही असंही ते सांगत आहे. शिक्षण अधिकाऱ्याच्या पत्रानुसार सत्र संपल्यावर पाच महिने प्रवेश प्रक्रिया राबवावी असे पत्रात म्हटले आहे. संस्थाचालकांनी गट शिक्षण अधिकारी यांच्या पत्राला केराची टोपली दाखवली आहे. शिक्षण अधिकाऱ्यांना न जुमानता कारंजा लाड येथील शिक्षण संस्थाचालक विद्यार्थ्यांच्या पालकांशी चांगलाच आर्थिक खेळ खेळत आहे. शिक्षण विभागाच्या नियमानुसार इयत्ता पहिल्या वर्गाची प्रवेश प्रक्रिया हे शिक्षण विभागाच्या नियमाप्रमाणेच राबवावी अशी पालकांची मागणी आहे.
पटसंख्येनुसार तीस विद्यार्थी भरणं आहे आणि मायनॉरिटीच्या ज्या शाळा आहेत त्याच्यात जवळपास वीस विद्यार्थी भरण्याची परवानगी आहे. हायकोर्ट, औरंगाबाद हायकोर्टचं एक निकाल आहे मायनॉरिटी श शाळेबद्दल की याच्या पटसंख्येनुसार वीस विद्यार्थीच्या वर तर द्यायला परवानगी नाही. हां, आणि त्याच्यानंतर जे खाजगी शाळा आहेत, खाजगी शाळांना त्याला फक्त तीस विद्यार्थी बस भरवण्याची परवानगी आहे. याच्या जर याच्या शाळा तुम्ही जर स्वतःहून एखादी समितीने तयार करा आणि आपण स्वतः तिथं जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणा त्याची समिती एक गठीत करून याचा सर्वे करा आणि खरंच या संस्थेमध्ये दोनशे तीनशे विद्यार्थी एक एक वर्गाचे नाही निघाले तर वाघमाऱ्याची अवलाद नाही म्हणून. मी स्वतः मी स्वतः अनेक वेळा तक्रारी केली. याच्या अगोदर मी काही आमचे सामाजिक कार्यकर्ते, काही राजकीय व्यक्तींनी सी बी एस सी पॅटर्नबद्दल ती तक्रार केली होती. खरंच एवढा मोठा बोगस प्रकरण, हां, याचे व्यवसाय केला. आता तुम्ही कोणत्याही संस्थेमध्ये जा, कोणत्याही शाळेमध्ये जा, याच्याजवळ पुस्तकं विक्री, ड्रेस विक्री, बॅगा तिथून, पेन्सिल तिथून, सर्व व्यवसाय करून ठेवलं रे का? हां, आज काय म्हणतात मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की आमची शाळा सुंदर शाळा. कुठं आहे सुंदर शाळा? खाजगी शाळा सुंदर शाळेला पारितोषिक देऊ लागलेत, मग गव्हर्नमेंट शाळेला का नाही?
गव्हर्नमेंट शाळा का नाही सुधरत? खाजगी शाळेला एवढं प्राधान्य देऊ लागले, एवढे पुरस्कार देऊ लागले. खाजगी शाळेला पेक्षा गव्हर्नमेंटच्या शाळेला सुविधा द्या. तिथं पाण्याची सुविधा नाही. तिथं आता मी मदत आमचे काय म्हणतात मुख्याधिकारी साहेब नगर परिषदचे, त्यांना बोललो की नगर परिषदच्या ज्या शाळेची अवस्था आहे, पूर्ण टेबल तुटलेले, काचं नाही, दारं नाही, पोपळे पडू लागले, विद्यार्थी जमिनीवर बसू लागले. हे खाजगी शाळेचं जर माज उतरवायचं असेल तर आपल्याला आपली शाळा सुंदर करायची तरच हे होईल, नाही तर निश्चितपणे याच्यासाठी ज्या आर टी ईमध्ये आता मायनॉरिटीचा जर विचार केलं, आर टीचे आर टीचे प विद्यार्थी मायनॉरिटी शाळेत का नाही घेत, त्याला आर टी का लागू करत नाही? कारण याचं डबकं बसते. तुम्हाला ग्रँट ग्रँट पाहिजे, गव्हर्नमेंटची ग्रँट चालते मायनॉरिटीवाल्याला, आर टीचे विद्यार्थी चालत नाही. का बरं? तुमच्या मायनॉरिटीच्या पटसंख्या नाही तर आर टीचे विद्यार्थी घ्या ना तिथं. तुम्ही खाजगी शाळा, तुम्ही मायनॉरिटीचं जर तिथं तुमचे मायनॉरिटी असेल तर मग मायनॉरिटी कमिशनरकडून आज तरी पत्र घेतलं का कोणत्या तरी मायनॉरिटी संस्थेवाल्यानं की बाबा आमची संस्था मायनॉरिटी आहे, मायनॉरिटीचे विद्यार्थी आमच्याजवळ पटसंख्येनुसार भेटून नाही लागले, अधर विद्यार्थी भर भरण्याची परवानगी एक तरी मायनॉरिटीनं दाखवा मला, एकही मायनॉरिटीनं की आम्ही दरवर्षीप्रमाणे मायनॉरिटी कमिशनरकडून आम्ही परवानगी घेतो, अधर विद्यार्थी भरायची परवानगी घेतो, एकही संस्थेनं आजपर्यंत घेतलेलं नाही. आता तुम्ही शाळेमध्ये एवढा शाळा आहे, खाजगी संस्था आहे, त्या शाळेला ग्राउंड नाही का, खेळण्याचं मैदान नाही. हां, कोंबड्या कोंबड्या जसे आपण कोणतो तसं राजे बत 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 एका एका शाळेमध्ये शंभर शंभर विद्यार्थी, कुठे काहीतरी नियंत्रण, जिल्हा शिक्षण अधिकारी आहेत एवढे मोठे, हा गट शिक्षण अधिकारी, याचं कुठंच नियंत्रण दिसून नाही लागलं. बस आपला आपली चोर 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 मोसेरे भाई अशातला हा प्रकार चालू आहे. शिक्षण आज पहिले जैनाची काशी म्हणून आज कारंजा शहरात मान आहे, हो दत्ताची काशी म्हणून आज मान आहे. शिक्षणाची काशीसुद्धा एक मान होतं, हे आता शिक्षणाची काशी नाही राहिली, ही व्यवसायाची काशी झाली. शिक्षण संस्था हे इथं व्यवसायासाठी पूर्ण पुस्तकं विकत तिथं, शाळेचे बूट तिथं, सूस तिथं, वेणी वेणीचे ते रिबिना तिथं, हां हॅरासमेंट लावलं तुम्ही विद्यार्थ्याच्या पालकवर्गाला. हे सर्व बंद करावं, अन्यथा मी उपोषणाला बसणार, हे निश्चित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.